मस्त.
हा हा ना हा ना.
लय ऊन लागलंय.
नवरीला बोला ना.
हा बोलवतो बोलवतो बोलवतो.
स्पेशल रिक्षा करून आलोत आम्ही.
स्पेशल रिक्षा का?
हम्म.
ही काय रिक्षावाला आहे.
वा वा. हा नमस्कार नमस्कार.
हे रिक्षावाला आहे.
हा. रिक्षावाला आहे का?
हा.
तशी आम्हाला फोर व्हीलर घ्यायची, पण आता कसं यांनाही चालवता येत नाही, यांनाही नाही.
आलं आता. बर.
म्हणलं हे शिकल्यावर घेऊ मग.
हा,
यांना येते चालवता.
तुम्हाला येते का?
हा.
अं, येते पण माझा पाय पुरत नाही थोडा पुढं जरा हाईट.
ब्रेकला.
तुम्हाला सांगू का, फोर व्हीलरची एक गंमत असती बरं का. फोर व्हीलर चालवताना ना फक्त धडकायची रिस्क असती, पडायची रिस्क नसती, आहे की नाही?
हा, खरंय खरंय.
<laughs> पण टू व्हीलर मध्ये दोन्ही रिस्क असतात, धडकायची आणि पडायची, आहे की नाही?
पडायची.
<laughs> जोक केला, जोक केला.
<laughs>
हा, असू
ते
हा, असं आहे का?
दे.
सुचत कधी कधी मला.
अं,
अहो, काय पाहुण्यांना चारा पाणी विचारा.
चारा हाय, चारा पण आहे, माग ठेवलाय.
हो, चारा कुठे?
<laughs> सुचत मला कधी कधी ना, विनोद करायचं सुचत मला.
अरे, ती बोलण्याची पद्धत असते. तसं म्हणलं पाणी तरी येईल ना कमी कमी.
हा, पद्धतीच्या नादेत यायच्या पाण्यासोबत चारा घेऊन मग झालं का? काय रे?